नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सकाळचे 8 वाजलेले आहे आणि रात्री बऱ्याच पोळ्या शिल्लक राहिल्या होत्या. रात्री चतुर्थी होती तर वेगळं काही बनवलं होतं, चपाती, वरण, भात, भजे. तर चपात्या उरल्या, तर म्हणलं मुलांना अशाच खाता की पोहे करू, तर मुलं म्हणले की मम्मी पोहे बनव. तर इथे मी छान असे तुकडे मिक्सरला काढून घेते आणि त्यानंतर खूप छान लागतात. तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओमध्ये पुढे काय होतं ते पण पाहायला अजिबात विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छान व्हिडिओ होणार आहे. ना आपला दर्शन दादा गुरुकुलला चालला, म्हणजे माझा मोठा मुलगा. बरेच दिवस झाले त्याला जायचं जायचं, तर काहीतरी अडचणी वगैरे येतच राहिल्या. तर आज शुभ मुहूर्त लागला त्याला जायचा. तर त्याची बॅग वगैरे भरून ठेवली मी. हे पहा, सर्व खाप्याचं सामान आणि त्याला आथरा पांघरायला कपडे, थोडेसे लाडू वगैरे करून दिले. बरेच दिवस जात नाही कोणी लांब असल्यामुळे आणि पहिलंच वर्ष आहे त्याचं, तर त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूप वाईट. पहा आता सगळ्यात आधी ना देवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आत्या वावरात चालल्या होत्या, तर सगळ्यात आधी म्हणला आई तुझं दर्शन दे. आणि ह्या आजी पण आल्या होत्या, तर म्हणलं घे बाळा आजीचं दर्शन, तर त्या आजी देतच नव्हत्या. पहा जवळ घेतलं वगैरे घेतली त्याची, मुका म्हणतात आजीबाईचा. तर छान मस्त असं तंबाखू चोळत होत्या त्या. तर म्हणे नाही राहू दे राहू दे, तर मग त्यांनी घेतलंच. आणि आजीबाई खूप छान बोलतात, तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल मागच्या. आणि आता सगळी तयारी वगैरे झालेली आहे. पहा मी त्याला बोलवते तरी येत नाही, तो इतका उताळा बावळा झालेला आहे जाण्यासाठी. पेटी वगैरे बांधली, सगळा संसार असल्यावर त्याला सगळं दिलेलं आहे. आणि आता तो निघाला. 2 गाड्या आहेत, 2 गाड्यावरती जायचं आहे. एका गाडीवरती त्याचं सामान ठेवलं आणि दुसऱ्या गाडीवरती त्याला जायचं आहे. तर चला व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. त्यानंतर हे पहा चालला तो, ते पण घेऊन चालले गाडी. मी पळू पळू गेले आणि असं गेटावरतीच तो जाऊन बसला होता आधी. त्यानंतर काही त्यानं मला आला पण नाही, त्याच्या मनात आलं तर मम्मीला वाईट वाटेल, ते खूप समजदार आहे. आता चला तो गेला, तर पुढे व्हिडिओ पहा. मी शेतात चालले आता.
1 2 3 4 5 6 7 सारख्या टाकल्या बाई, तर 7 नाही नाही सारख्याच आहेत, कापसाच्या नाही आत्या. हे बा झिळमाट्या झिळमाट्या टाकते उपटून, दोनच ठेवते, दोन उपटून टाकते ना, दोनच ठेवते. दोन असत्या ना तर ह्या सरकीवानी मस्त सरकी आली अशी. बाई हिचं किती भारी पान फाटलं आणि हिचं किती कसे झिळमटल्यावानी.
गोड लागलं तर खाते, मधाची वाट मधाची वाट.
कुठं पाऊस त्या मोबाईल मध्ये दिसना नाही.
पाऊस तरी येईन तरी छान. ते तसं दिसायला पाहिजे. पडते अशी भावना झाली तर येईन बा. चालतं.
असं बारीक नाही यायला पाहिजे, रप रप पाऊस पाहिजे.
हा, रप रप यायला पाहिजे, रप रप.
मोठ्या थेंबाचा पाणीच पाणी होतं.
आला बरं का फुगारा चांगला आला. तिकडेच दबन तो, इकडे यायचा नाही.
इतकं छान मस्त वातावरण झालं होतं ना, खूप आभाळ आलं पण पाऊस काही आलाच नाही. सगळीकडे पडला पण आमच्याकडे येतच नाही. आमच्याकडे पावसाला यायला ना थोडंसं भीती वाटायला लागलेली आहे आणि आम्हाला वाटतं की खूप पाऊस यावा, अजिबात पाऊस येत नाही. आणि पाहू शकता मस्त असं वातावरण किती छान झालं, पण पावसाचा पत्ताच नाही. असं वाटतं की लगेच पाऊस येऊन लगेच घरी जा, पण असं होतच नाही. दररोज आम्ही म्हणतो भिजून जाऊ भिजून जाऊ, पण पाऊसच नाही येत. तुमच्याकडे आहे की नाही पाऊस मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहा किती छान मस्त सरक्या आहेत आमच्या, मस्त टिवसाडाचं झाड आहे, टिवसाड असं.
सुची आहे ना काय करा.
पावसाचे आहे ना, काय करावं.
पाणी नाही एकदा पाणी आणा.
पण आमच्या मामाने त्यांना असं पाणी टाकलं साऱ्या याला सरकीला.
चला उठा, तर घ्या एका जागेत टाकून.
हा चला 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 चला.
पाणी घालतात काय होत.
नाही.
व्हिडिओ तयार आहे आमचा. झाला का? देऊ टाकून आता.
हा, झाला, टाका.
चला या, काय घेतात मग.
चला आता दिवस माळवलेला आहे आणि आजीला खूप गडबड झाली. सासूबाईने उरलेलं पाणी सरकीला घातलं आणि इकडे पहा हरणाने किती झाडं खाल्ले. 4 ते 5 तास पूर्ण बसवलेच, म्हणजे सगळेच खाल्ले. आता याला पाऊस आल्याच्या नंतर आम्हाला तूट भरणं लागन. आणि पाहू शकता शेतकऱ्याचा आलेला माल पण राहत नाही. खूप अवघड आहे हे, कोणालाच नाही समजणार, फक्त एका शेतकऱ्याला समजणार. तर चला आता घरी चाललो आम्ही. मस्त वातावरण चालतं, पाऊस काही आला नाही. येऊ येऊ म्हणला पण बिचारा काही आलाच नाही. तर आम्ही कंटाळून घरी निघालो. तर चला बाय सर्वांना, आम्ही चाललो घरी. तुम्ही पण चला. तुम्ही किती वाजता शेतातून घरी जाता मला कमेंटमध्ये सांगा, जर शेतकरी असाल तर. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.